महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खोपोली नगर परिषदेमार्फत दरवर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. खोपोली नगर परिषद तसेच शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर स्थापित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्या संयुक्त विद्यमानातनं आज दिनांक तेरा एप्रिल रोजी कलात्मक माध्यमातून संविधानाबद्दल जागृती व्हावी म्हणून संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त संविधान घर या देखाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा देखावा दिनांक तेरा एप्रिलपासनं ते चौदा एप्रिलपर्यंत खोपोली शहरामध्ये दाखवला जाणार आहे. संविधानाचे सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये काय महत्त्व आहे हे सर्वसामान्य माणसांना पटवून देण्यासाठी या कलात्मक देखाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच संविधानाची संपूर्ण माहिती ही लोकांना समजावी व लोकांपर्यंत पोचावी हा याच्या मागचा प्रमुख उद्दिष्ट आहे. या उपक्रमाचा उद्घाटन समारंभ अत्यंत गौरवशाली व प्रेरणादायी आणि संविधानाची मूल्यांची आठवण करून देणारा ठरला. या उपक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष श्री कुलदीपक शेंडे यांना आमंत्रित करण्यात आले होते. त्याचप्रमाणे खोपोली नगर परिषदेच्या वतीनं उपमुख्याधिकारी श्री रणजित पवार यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर खोपोली नगर परिषदेचे माजी नगरसेवक श्री कैलास गायकवाड, श्री किशोर पानसरे तसेच सामाजिक कार्यकर्ते व सामाजिक प्रवक्ते श्री श्याम कांबळे यांची देखील उपस्थिती होती. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा खोपोलीच्या वतीने श्री यशवंत गायकवाड, सौ निशा दळवी, श्री संदीप गायकवाड, श्री महेंद्र ओव्हाळ, सौ प्रतिभा मांडवले, श्री दयानंद पोळ, सौ जयश्री पोळ, ज्योती भुजबळ, सुविधा गायकवाड व अमोल पाटील यांची उपस्थिती होती.
जनतेच्या आकांक्षांचा तो संकल्प आहे. भारत कसा घडावा, त्यातील जनतेचे सामाजिक, आर्थिक, राजकीय जीवन कसे समृद्ध करावे, भारतीय जनतेत परस्पर मातृभाव, भगिनीभाव व सहभाव कसा वृद्धिंगत करायचा याचा निदर्शन आपल्या संविधानात आहे.
आजच्या या आपल्या अनिस व नगर परिषदेच्या संयुक्त वतीने जो काही कार्यक्रम आपण संविधान घर असं आयोजित केलेलं आहे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व व्यासपीठ, मी सर्वांची नावं घेत नाही, जर कोणाचं नाव राहिलं तर अडचण होऊ शकते. मी सर्वप्रथम अनिसचे सर्व जे मेंबर आहेत, पोल सर आहेत, संदीप आहेत, मॅडम आहेत, त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देतो की ते जेव्हा माझ्याकडं एक तीन चार दिवसापूर्वी आलेले तेव्हा मला समजलं की मागच्या वर्षी एक आपण कार्यक्रम त्यांनी घेतला घेतला होता समोरच्या पटांगणात. ती मी संकल्पना मला खूप आवडली होती की खूप चांगल्या प्रकारचं तिथं नियोजन होतं आणि चांगल्या प्रकारचं बोध तिथे सांगितला होता. मी सर्वांना धन्यवाद देतो. आपल्यात फक्त मोठी अडचण अशी आहे आपल्या समाजात सर्वच की जो श्यामभाऊंनी सांगितलं की ज्याला ग्लॅमर असतं त्याला लोकांचा पाठिंबा जास्त असतो. हल्ली दूध विकायला दूध घरी जायला लागतं आणि बाकीच्या दुकानात लाईन लागलेली असते.
बघून मला स्वतःला कुठेतरी एक न्यूनगंड वाटला की ही तरुण मुलं एवढ्या कल्पकतेने आणि डायरेक्ट संविधानाच्या आत्म्याशी भिडून जे काम करतायत, हे रचनात्मक काम आणि यामधले संविधानाबद्दल असलेलं महत्त्वाचं त्यांचं जे महत्त्व आहे ते जनतेसमोर जावं म्हणून ते जे काय आटोकाट प्रयत्न करतायत, हा प्रयत्न प्रत्येक तरुणाने, प्रत्येक संघटनेने, प्रत्येक जाणकार व्यक्तीने, सुज्ञ लोकांनी, शिकलेल्यांनी, राजकीय लोकांनी करायला हवा. तर जोपर्यंत आपल्याला संविधान समजणार नाही तोपर्यंत लोकशाही टिकणार नाही. संविधान जर आपण आत्मसात केलं तरच लोकशाही टिकणार आहे आणि सध्याच्या काळात संविधान धोक्यात आहे. हे.
यावर्षी संविधानाचा पंच्याहत्तर वर्ष म्हणून प्रत्येक घराघरात आणि मनामनात संविधानाची आपले जे मूल्य आहेत ते रुजावे म्हणून जे कार्यक्रम चालू केलेत, परंतु हा कार्यक्रम इतका साधा आणि स्तुत्य कार्यक्रम म्हणता येईल आणि नगर परिषदेचे आपला सहकार्य असतंच आणि इथून पुढेही आम्ही सहकार्य करू अशी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मगाशी आपण घटनेच्या घरामध्ये आपण फिरत असताना त्यामध्ये एक उल्लेख केला गेला आहे की घटना जी किती चांगली असेल पण ती चालवणारे लोक नालायक असतील तर तीच परिस्थिती या देशामध्ये आता होत आहे, याचा आपण विचार केला पाहिजे. आणि घटना वाईट असेल आणि चालवणारे लोक चांगले असतील तर ती घटना तेवढी स्ट्रॉंग होऊ शकते, त्याच्यामध्ये आपण उल्लेख केला आहे. मला जे पुस्तक दिलंय ते बसवेश्वर महाराजांचं दिलंय, ते श्यामभाऊने मला ते सांगितलं की तुम्हाला ते पुस्तक दिलंय. बसवेश्वर महाराज हे ब्राह्मण समाजाचे होते, पण देशामध्ये जी विषमता होती त्या विषमतेचा त्याग करण्यासाठी त्यांनी ते ब्राह्मण, ब्राह्मण धर्मचा त्याग केला आणि लिंगायत धर्म स्वीकारला. लिंगायत धर्मामध्ये असा उल्लेख आहे की तुम्ही कुठलाही व्यवसाय करा, त्याच्यामध्ये एक जातीला असं त्याच्यामध्ये स्थान नाहीये. विविध जातीच्या धर्माच्या लोकांनी त्याच्यामध्ये पूर्वी बाबासाहेबांच्या का-, अगोदर म्हणजे कुणी ज-, जातीचा उल्लेख करत नाही, सुतार असो, कोळी असो, या सर्वांना एका जा-, समा-, समाजामध्ये आणलं आणि त्यांनी.
अनिस म्हणजे केवळ अंधश्रद्धा निर्मूलन समिती असा त्याचा काम नाहीये, है ना. अनिसमध्ये निराळ्या प्रकारचे निराळ्या ध्येय धोरणांवर आधारलेली ही संघटना आहे. आता आपण पाहतो आहोत भारतीय संविधान, श्यामभाऊन सांगितलं भारतीय संविधान धोक्यात आहे, निश्चित धोक्यात आहे, है ना. आणि त्या धोक्याची वळणं आम्हाला कळलेली आहे. त्यामुळे भारतभर हे अशा प्रकारची कामं व्हावीत असा संकल्प सोडलेला आहे.